शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणारे रविकांत भाऊ तुपकर हे काल बुलढाणा येथून आपल्या कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन समृद्धी हायवेने नागपूरकडे निघाले होते. ते आज नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये सरकारला दिलेल्या अल्टिमेटमनुसार हल्लाबोल आंदोलन करणार असून नागपूरला जात असताना त्यांचा ताफा हा मेकर येथील पेट्रोल पंपावर थांबला असता त्यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे प्रतिनिधी प्रल्हाद खोडके यांच्याशी संवाद साधताना स्पष्ट सांगितले की जोपर्यंत झोपलेल्या सरकारच्या बुडाला जाळ लागत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन थांबणार नाही व जोपर्यंत सरकार सोयाबीन व कापूस भाववाढ तसेच झालेल्या नुकसान भरपाईसाठी हे सरकार तात्काळ कारवाई करत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन असेच कायम चालू राहणार असून त्यासाठी हे आजचेच आंदोलन हे तीव्र स्वरूपाचे राहणार आहे.
द्या, पीक विमा आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्या. ताबडतोब जर का आम्हाला नुकसान भरपाई आता मिळाली नाही तर मग मात्र उद्याचं आंदोलन हे आरपारचं होणार आहे ना.